करणार आता तर काय सत्यजित आहे ते आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने सत्यजित आमदार आहे आपल्या हाताशी तो आपल्या त्याच्यावर जबाबदारी द्याल ते काम तो पाहिजे ताई आहे ती तुमच्याबरोबर सुखादुखात राहील काही काळजी करू नका का भाग कंपनी फिरत राहील तुमच्यामध्ये सुद्धा काढून टाका थोडस त्या दिवशी आता विषय दुसरी चाललाय त्या दिवशी असं वाटलं की काय ठीक आहे इतिहास आपली दोन तर चांगलीच घेणार आहे ना इतिहास म्हणेल का अरे त्यांचा चाळीस वर्ष कालखंड हा सुवर्ण काळ होता या संगमेर तालुक्याकरता असं म्हटले शहर राहणार नाही तुम्हाला इतिहास म्हणाल लोक म्हणतील नाही नाही चांगला काळ होता ते ते सुद्धा म्हणतील जे हा <laughs> म्हणतील ना शेवटी काय आता तर आपण पाहतोय संत ज्ञानेश्वरी सगळेच म्हणतात संत ज्ञानेश्वरी मोठा संत त्रास दिला असेल ते म्हणू शकतात आता काय अडचणी एव्हा हे हेच लक्षात घ्या म्हणून मी असा मस्त होतो पण ज्यावेळेस रात्री डोकं टेकवलं ना त्यावेळेस एक गोष्ट लक्षात आली एखादा बाप असतो आणि तो विचार करतो की आपण एवढं कमावलं हे वैभव तयार केलं हे सगळं केलं पण आपण गेल्यावर पुढं काय होणार आहे अवैबाचा असा विचार तो करीत असतो बरोबर आहे ना तसा विचार माझ्या मनात येऊन गेला की के ये सगळं केलंय आपण घडी बसवलीय सु, सु, सुराज्य तयार केलंय हे शांत सुव्यवस्था आहे आनंदाचं वातावरण आहे बंधुभावाचं वातावरण आहे थोडंफार काही ते संसार चालतं तसं इथं चाललेलं आहे एवढ्या संस्था चांगल्या चाललेल्या आहे बाजारपेठ माझी फुललेली आहे प्रत्येक माणूस सुखी करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे अर्थव्यवस्था चांगली केली आहे हे केलंय पण हे पुढं कसं जाणार ज्यांनी मोडायचं ठरवलं त्यांच्या हातात हत्यार आणि मग मात्र मला थोडीशी काळजी वाटून गेली खरं सांगतो रात्री की जे उभं केलं ते टिकवायची जबाबदारी सुद्धा आपली आहे आणि अजून अजून तरी अजून भक्कमी तब्येत चांगली आहे अठरा तास काम केलं अडचण नाही मी तुमच्याबरोबर काम करायला तयार काम आता तुम्हाला करावं लागेल हे सांगतो तुम्हाला करावं लागेल हे काम कारण हे टिकवायची ही घडी टिकवायची आपल्याला ही, आप ही व्यवस्था टिकवायची इथलं राजकारण चांगलं टिकवायचंय सुव्यवस्थेचं राजकारण करायचंय द्वेषाचं राजकारण करायचं नाही अर्थव्यवस्था चांगली करायची सुख गरीबाच्या घरी आणखी चांगल्या पद्धतीनं आनंद निर्माण करण्याचा प्रयत्न करायचा आहे तुम्हाला निळवंड्याचं पाणी दिलं पण अजून काम राहिलं बाकी ते म्हणजे पाणी उताराक गेलंय चढाचं काय हा प्रश्न सगळ्यांचा होता मी होतो पाच वर्ष त्याच्यावर काम करीत होतो पाणी परवानग्या घेत होतो कशा पद्धतीनं चणावरचे जे राहिले त्यांना पाणी देता येईल असा विचार करीत होतो प्लॅन त्याचा तयार ता करीत होतो मला काळजी वाटून गेली आता काय होणार आप याची आपल्यालाच करावं लागेल हे तुम्हाला सांगतो दुसरा कोणी करू शकत नाही पाणी पळवायचा कार्यक्रम झाला नाही म्हणजे मिळवली ती काळजी घ्यावं लागेल होऊ शकतं लक्षात ठेवा म्हणजे तुम्ही आता कशा कशा करता वापर होईल सध्या आपल्याकडच्या राजकारण सांगता येत नाही पाणी सुद्धा पळवलं जाईल काही होऊ शकतं परंतु हे सगळ्यांना पाणी देणं हे जे माझं स्वप्न होतं मी फुललेला तळेगाव भाग पाहत होतो हॉर्टिकल्चर फुललेला सगळा तळेगाव भाग त्याच्यावर आधारित इंडस्ट्री काय नाही ते स्वप्न पाहत होतो मी आज आज अडचणीत ते मी मी आज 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 अडचणीत आहे का ते स्वप्न माझ्या हातात पूर्ण करायचे नाही नसले तरी आपण सगळे मेहनतीनं चळवळीनं ते स्वप्न पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही ही ग्वाही तुम्हाला देतो मी तुम्हाला त्यांना काही वाटत असतो तळेगाव भागात आता ते काय झाले अहो ते काय लाटा आल्या मला माहित मग निळवंड वाहून गेलं त्याच्यात जाऊ द्या काही हरकत नाही तेव्हा कधी कधी आपण मोठं मन सोडून द्यायचं कामाला लागायचं पुन्हा त्या पत्तीनं आपल्याला काम करावं लागणार आहे आणि जास्तीत जास्त चांगलं काम आपल्याला करावं लागणार आहे एक गोष्ट लक्षात घ्या की एका गोष्टी बाबतीत मी तुम्हाला सगळ्यांना नमी करण्याचा त्याच्याकरता काही एजन्सीज तिने हाताशी धरलेले त्या एजन्सी व्हिडिओ तयार करतात त्या ठराविक लोकांचेच व्हिडिओ घेतात ते थरेक लोक बोलतात आणि आपली बदनामी करण्याचा कार्यक्रम करतात इलेक्शनच्या अगोदर सांगितलं ते इलेक्शन मध्ये झालं चन्नापुरीचा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी पाहिला अजूनही तो थांबलेला नाही अजूनही थांबलेला नाही बरं का ते अजूनही चालू आहे अजून नवीन नवीन माणसाच्या मुलाखती आता कसं झालंय बरेच बिळातूनच साप बाहेर आले जे बिळात लपलेले होते ते बाहेर आले असे फुंटकरा टाकायला लागले ते बाहेर आलेत आणि आता आता व्हिडिओ देतायत काहीतरी बोलतायत खोटं नाटक बोलतायत एक तर कोण बाई आणली ते शिवायच देते तुम्ही ऐकला असाल ना शिवाय आणि हे सगळं सगळं घडू नये कोण येते पहा पाहिलं लक्षात येईल की यांचे विचारच चुकीचे ते लोक इथे अरे प्रत्येक गोष्टीची काळजी घेत एका व्हिडिओमध्ये म्हटलं की सांस्कृतिक याच्यामध्ये सगळ्यांमध्ये काय वाटा नाही त्यांचा पाठ करणारा दरवर्षी दोन महिने अगोदर मी संतोष खेडलेकरला फोन करतो दोन महिने अगोदर संतोष या दिवाळी पाठ जोरात झाली पाहिजे शहराला सुंदर गाणे ऐकायला मिळाले पाहिजे संतोष बसला की मला माहीत नाही इथं सुंदर गाणे ऐकायला मिळाले सुंदर दिवाळी पाठ होत असते तुम्ही कधी तिथं दिसले नाही अनंत फंदी व्याख्यानमालेमध्ये मी असतो पाठीशी कधी आनंदी व्याख्यानवाला तुम्ही दिसले नाही अरे आमच्या डॉक्टर कुर्टीकर मॅडम हे सुंदर अशी संध्याकाळ करता दिपाळीची आमची तिथं तुम्ही कधी दिसले नाही तुम्ही म्हणता हे सगळं मी प्रयत्न करीत होतो घडवीत होतो घडवीत राहू आम्ही तुम्ही आमच्या सांस्कृतिक संगमनेरमध्ये तुमचा वाटा नाही म्हणता तुम्ही कधी होते कुठं तुमचा काहीच सहभाग नाही ते म्हणता तुमचा वाटा नाही असं असे काहीतरी व्हिडिओ आता सगळ्याला उत्तर देत काही मी बसत नाही परंतु असं सहज आठवलं म्हणून तुम्हाला हे सांगितलं मी तुम्हाला सांगतो हो की तुम्हाला सगळ्यांना काम करावं लागेल वाद मिटावं लागतील गावच्या पातळीला पहिले एकत्र यावं लागेल प्रश्न मार्गी लावा लागतील ला काही ठेवायचे कारण नाही एकामेकाचे द्वेष आहे मनातले अंतकरणातले ते काढून टाका एक व्हावं हो लागेल तर भविष्य काळे तुम्हाला लक्षात ठेवा एक व्हावं लागेल वाद मिटून टाकावं लागतील याचं त्याला त्याचं याला करायचं नाही आहेत काही डुप्लिकेट आहेत एक सांगतो की खूप जणांनी खूप काही सांगितलं खूप आरोप केले कोणला सोडलं नाही शहा केली जाईल माझ्यावरच केले काही जणांनी उघड केले तो साहेब तुमचं असं चुकलं म्हणलं मी तपासून घेतो बाबा कोणलाच सोडलेलं नाही बरं का सगळ्यांना सगळं तपासू आपण कुठं दोष असेल दूर करू चूक दुरुस्त करू ती जबाबदारी माझी आता मला काम नाही दुसरं एवढंच काम करेल का सगळं दुरुस्त करून टाकितो काही डुप्लिकेट आहेत <laughs> काही डुप्लिकेट आहेत मला माहितीये तिकडे वेणी इकडवी तिकडे वेणी वे आता काय होईल दूध का दूध पाणी का पाणी एकदा होऊन जाऊ द्या बरं उगाच समजूत काढायचा प्रयत्न करा आपल्याला बरोबर राहायचंय तालुका पुढे न्यायचंय आता चुकून चालणार नाही हे बोला लोकांशी तुम्ही त्यांना बरोबर घ्या एवढं करून नसल तर आपल्याला लढाई तर करावंच लागेल जबरदस्त लढाई करू काय काळजी करू नका मी, मी।, <laughs> सा मी। जा जा भक्कम मी तुम्ही पहिली लक्षात घ्या भाऊसाहेब फॉरांचा फोरक आहे स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा आहे मी रक्त ते एवढा हल्ला झाला ज्यावर ज्या भक्कम राहिली एकाच वाक्याला भक्कम राहिली म्हणलं बाई तू आता स्वतंत्र साथिन सैनिकाची ना ते लक्षात ठेव हो। गडबरायचं नाही असं म्हणली तर भक्कम होऊन गेली ती आता मी असं म्हणलं तुम्ही भक्कम व्हायलाच पाहिजे ना आपल्या सगळ्यांना भक्कम व्हायचंय भक्कम राहायचं आपल्या सगळ्या गोष्टीची काळजी घेऊ काय जे असेल चुकीचं ते दुरुस्त करू माझं चुकलं असेल मला सांगा मी प्रयत्न करील चांगलं माझं जास्तीत जास्त चांगलं करण्याचा तुम्ही प्रयत्न करा तुमच्या चुका काय असतील दुरुस्त करायच्या गाव पातळीच्या असतील व्यक्तिगत असतील आणि एकत्र पद्धतीनं पुढे जाऊ पुन्हा एकदा सैनगर तालुका ह्याच वेगानं प्रगतीच्या दिशेनं गेल्याशिवाय राहणार नाही याची खात्री मी तुम्हाला देतो त्याकरता आपण सगळेजण तयारी लागूया एवढंच या निमित्तानं सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद साहेब प्राध्यापक पकडाल सर यांना विनंती आहे की आपण आपलं प्रदर्शन करावं आपल्या सगळ्यांनी साहेबांचं मनोगत ऐकलेलं आहे साहेबांनी जो संदेश दिलेला आहे आपण सगळ्यांनी एक व्हायचं नेक राहायचं आणि फेक माणसं गाडायची आपल्याला फेक माणसांचा मुकाबला करायचा आहे आपण सगळेजण आलात साहेबांशी बोलला साहेबांचं बोलणं ऐकून घेतलं सगळ्यांचे मनापासून धन्यवाद मनपूर्वक आभार तालुक्यातून आणि तालुक्याच्या बाहेरून अनेक कार्यकर्ते आलेले आहेत साहेबांकडून एक सूचना आहे की जातानी सर्वांनी शांततेने जावं सर्व पत्रकार बंधूंचेही मनपूर्वक आभार हा कार्यक्रम संपूर्ण राज्याने पाहिला उपस्थित सर्वांचे मनपूर्वक आभार आणि साहेबांकडून सर्वांना सूचना आहे की जातानी सर्वांनी शांततेने जायचं आहे